नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल वाघ. माझं शॉप राळेगाव नाक्यावर आहे, जिथे मी मोबाईल रिपेरिंगचे क्लासेस चालवतो. आज एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि त्यांना तो एक मोबाईल मिळालेला होता जो रस्त्यात पडलेला होता. तर त्या मोबाईलची मॉडेल जे आहे ते OnePlus 12 म्हणून आहे. तर तो खूप महागडा मोबाईल आहे, पण ज्या व्यक्तीला तो मिळाला ती व्यक्ती राहणार हिम्मतनगरची आहे आणि ती रिक्षा चालक आहे. आणि रिक्षा चालक असून ती व्यक्ती प्रामाणिकपणे तो मोबाईल ज्या व्यक्तीचा आहे त्या व्यक्तीला देण्यासाठी माझ्याशी संपर्क साधला. राळेगाव नाक्यावर आले आणि त्यांनी सांगितलं, हा ज्या कोणा व्यक्तीचा मोबाईल आहे हा व्यक्तीचा मोबाईल त्या व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे. मग त्यावर कॉल आले असता मी त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन केलं, डिटेल घेतली आणि त्यांना माझ्या शॉपवर बोलवलं राळेगाव नाक्यावर आणि तो मोबाईल देण्यासाठी त्यांना इथे दोघांनाही बोलवलं. आणि जे आहेत ते त्यांचं नाव आहे गोपाल शेवाळे म्हणून आहे. आज हे बघू शकता तुम्ही इथे ते मोबाईल ते देत आहेत. आणि जी व्यक्ती आहे अभिजित माहेश्वरी म्हणून, त्यांच्या मिसेसचा तो मोबाईल आहे आणि ते त्यांनी त्यांच्याकडून एक बक्षीस म्हणून सुद्धा एक रिक्षावाल्यांना दिलेलं आहे.
मी श्रीरामनगरमधून भाडं सोडून येत असताना अग्रसेन भवनकडनं येत असताना मला मोबाईल रस्त्यावर दिसला. तर मग मी तिथं तरी उभा राहून गेलो 10-5 मिनटं की बुवा असेल कोणी येणार तर आपण देऊन देऊ. पण नंतर परत विचार केला की बुवा ज्याचा असेल त्याला तर भेटणार नाही, पण तो दुसऱ्याच्याच हातात मोबाईल चालले जाईल या हिशोबानं मी आमच्या मित्राचं दुकान आहे रावळगाव नाक्यावर, तिथं आलो. त्या मित्राला बोललो की असा असा प्रकार घडला. तर येताच आम्हाला ज्यांचा मोबाईल होता त्यांचा फोन आला. तर आम्ही लगेच त्यांना सांगितलं की तुम्ही अमुक अमुक ठिकाणी या, तुमचा मोबाईल तुमच्या हातात भेटून जाईल बुवा. बस एवढंच. ज्याचा मोबाईल होता त्याला द्यायचा होता, पण तो कोणाच्या हातात न देता आपण ज्याचा होता त्यालाच द्यायचा होता. बस तर एवढ्यासाठीच आपण प्रयत्न केला बुवा.
गोपाळ शेवाळे यांनी माझा मोबाईल हरवलं गेलं होतं, त्यांनी मला परत केलं, त्यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.